मित्र हो नमस्कार. नांगरू स्वप्ने उद्याची या कार्यक्रमात मी Ajay Bhoir आपणा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतोय. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. मित्रांनो, आज मी बोलणार आहे मराठी भाषा गौरव दिन, म्हणजे 27 फेब्रुवारी हा जो काही दिन आहे तो महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. माझा मराठीची बोलू कौतुके परी अमृतातेही पैजा जिंके ज्ञानेश्वरांनी लिहून ठेवले. म्हणजे अगदी ज्ञानेश्वरांपासून ते कुसुमाग्रजापर्यंतचा हा प्रवास पाहिला की मराठी आमच्या आजही नसा नसात आहे. मित्रांनो, खरंच मराठी एवढी भारी आहे, खरंच मराठी एवढी प्रेमळ आहे, खरंच मराठी एवढी तिखट आहे, खरंच मराठी भाषेचा गोडवा अतिशय सुंदर आहे. ह्याच मराठी भाषेचा 27 फेब्रुवारी हा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. मित्रांनो, बऱ्याचदा आपल्या लक्षात येत नाही की मराठी राजभाषा दिन आणि मराठी गौरव दिन, मराठी भाषा गौरव दिन हे दोन्हीही वेगवेगळे दिवस आहेत. तो 1 मे म्हणून मराठी राजभाषा दिवस साजरा केला जातो, तर 27 फेब्रुवारी हा दिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. म्हणजे 2013 मध्ये 21 जानेवारी 2013 मध्ये शासनानं निर्णय घेतला आणि पहिल्यांदा 27 फेब्रुवारी 2014 मध्ये मराठी भाषा गौरव दिन म्हणून पहिल्यांदा साजरा करण्यात आला. मित्रांनो, आज आम्हाला अभिमान वाटतं की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा भेटला. मग अभिजात भाषेचा दर्जा भेटला म्हणजे नेमकं काय झालं? तर मित्रांनो, ज्या ज्या राज्यांमध्ये ज्या ज्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा भेटतो म्हणजे नेमकं काय भेटतं, तर त्या त्या राज्यांमध्ये त्या त्या भाषेला एक स्वतंत्र कार्यालय दिलं जातं. तर केंद्र शासनाकडून 300 कोटी रुपये फक्त भाषेचा संवर्धन करावं यासाठी दिले जातात. मग शासनानं हस्तक्षेप करून मराठी भाषा संवर्धन होणार आहे का? तर नाही मित्रांनो. मग त्यासाठी आपलाही त्यामध्ये मोलाचा वाटा असला पाहिजे, कारण ती भाषा आपली आहे, ती भाषा माझी आहे आणि माझी भाषा टिकवायची असेल तर माझी भाषा मला बोलली पाहिजे. मित्रांनो, मित्रांनो, माझं सर्वांना आव्हान आहे, सर्वांना विनंतीही समजा की आत्ता जिओ हॉटस्टारवरती किंवा अनेक विविध चॅनल्सवरती मराठी भाषा येत असते, आपण तिची निवड केली पाहिजे. अर्थातच आपणा सर्वांना क्रिकेट बघत असताना त्याची कॉमेंट्री हिंदी किंवा इंग्लिशमध्ये ऐकायला मजा येत असेल, पण मित्रांनो मराठीत सुद्धा ती सुरू झालेली आहे. ती जेव्हा तुम्ही बघाल तेव्हा तुम्हाला आणखी मजा येईल आणि त्या चॅनलवरती ती भाषा, आपली भाषा टिकवायची असेल तर आपण ती भाषा मराठीमध्ये आपण ऐकली पाहिजे, कारण ती माझी भाषा आहे आणि मीच ती टिकवली पाहिजे. मित्रांनो, अर्थातच सर्वांच्या लक्षात आलं असेल की मराठी भाषा ही मराठी भाषा गौरव दिन हा 27 फेब्रुवारीला का साजरा केला जातो, तर ह्या दिवशी मराठीतील थोर लेखक, कवी, नाटककार, समीक्षक वि वा शिरवाडकर, अर्थातच विष्णू वामन शिरवाडकर, ज्यांना आपण कुसुमाग्रज संबोधतो किंवा ही उपाधी त्यांना दिलेली आहे या महाराष्ट्रानं, कुसुमाग्रजांचा जन्मदिवस म्हणजे 27 फेब्रुवारी आणि म्हणूनच महाराष्ट्र शासनानं मराठी भाषेचा गौरव दिन म्हणून त्यांच्या जन्मदिवसाच्या हेतूनं साजरा करावा आणि मराठीचं संवर्धन करण्यात यावं. या दिवशी अनेक उपक्रम मराठी भाषेचे, मग अनेक विविध स्पर्धा असतील, मग वक्तृत्व असेल, काव्य स्पर्धा असेल किंवा निबंध स्पर्धा असेल, अशा बऱ्याच स्पर्धांचं आयोजन केलं जातं. साहित्याचा जय जयकार केला जातो आणि अशा रीतीनं हा मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. आमुच्या मनामनात रंगते मराठी, आमुच्या रगारगात रंगते मराठी, आमुच्या उराउरात स्पंदते मराठी आणि आमुच्या नसा नसात नाचते मराठी. सुरेश भटांच्याच ह्या ओळी. पण त्या कवितेच्या शेवटावरती येताना मला एक प्रश्न निर्माण होतो की पाहुणे जरी असंख्य पोसती मराठी, पाहुणे जरी असंख्य पोसती मराठी, पण आपुल्या घरात हाल सोसते मराठी. तर आपुल्या घरात मराठीनं हाल कधीच सोसू नये असं तुम्हाला वाटत असेल तर आजपासूनच आपण मराठी बोललं पाहिजे, मराठी चाललं पाहिजे, मराठी वाचलं पाहिजे, मराठी ऐकलं पाहिजे. कारण मराठीचं संवर्धन ही फक्त शासनाची जिम्मेदारी नाहीये, तर मराठी जगावी ह्यासाठी आपण मराठी जपली पाहिजे. जय महाराष्ट्र.